Yeah, we are having DynamoDB, we are having Postgres.
सांगते कसं झालं. खरी सुनबाईची परीक्षा असते, सासूची सा स्तुती करते का पाहू आता कसं झालं. नमस्कार, माझ्या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज मी बनवणार आहे ढोकळा. ढोकळा हा सगळ्यांनाच येतो, कारण त्याचे बेसिक गोष्टी सगळ्यांना माहिती असेल, पण मी बनवण्याची वेगवेगळी पद्धत असते. तर आम्ही आज एक वाटीचा ढोकळा बनवणार आहे. मी एक वाटीचा ढोकळा हा दोन माणसासाठी पुरेसा झाला, कारण तो फुगून भरपूर होतो. तर चला मग आज आपण नाश्त्यासाठी बनवू ढोकळा. हा, या एक वाटीने मी बेसन घेतलेलं एक वाटी भरून. आणि आता आपल्याला हे बेसन चाळून घ्यायचं आहे, कारण आता पावसाळ्याचे दिवस आहे, याच्यामध्ये गोळे गोळे होतात आणि त्यामुळे ढोकळा काही असं व्यवस्थित फुगत नाही. चला तर मग मी आता पीठ हे चाळून घेते. पहा, हे तुम्हाला दिसत असतील, हे असे गोळे गोळे येतात. असं हे पसरतं एखाद्या टोपल्यामध्ये घ्यायचं हे बेसन. हे पहा, हे लिंबू सत्व आहे आणि असं हे साधारण पाव चमचा आहे. तुम्हाला जर आंबट लागत असेल तर थोडंसं जास्त, किंवा आंबट कमी पाहिजे असेल तर थोडं कमी करू शकता. मी या एवढं घेतलेलं आहे. आणि हे जे आहे हे साखरेसारखे खडे खडे असतात ना, तर मग ते काही विरघळत नाही लवकर, म्हणून असं आपल्याला पोळपाटावर बारीक करून घ्यायचं किंवा पावडर करून ठेवू शकता पहिल्यांदाच. आता पहा, मी हे बारीक करून घेते, विरघळते त्यामुळे मी हे बारीक केलेले किंवा पाण्यात टाकूनही करू शकता. आता हे याच्यामध्ये आपल्याला बेसनामध्ये टाकून घ्यायचं आहे. साधारण मीठ मी अर्धा चमचा टाकणार आहे. हे एका वाटीला एका वाटीचं प्रमाण केलेलं आहे मी, तुम्हाला लक्षात यावं म्हणून. चमच्याने दोन चमचे जरी तेल टाकले याच्यात तरी होतं. पहा, हे तेल, थोडी हळद टाकायची आहे पिवळा रंग येण्यासाठी. बेसन आहे तितकंच पाणी घ्यायचं. पहिल्यांदा हे सगळं मिक्स करून घेऊ. सो आपण पाऊण चमचा टाकली होती ना पीठ, हे लिंबू पावडर. आता ही पिठी साखर आहे, पिठी साखर करूनच ठेवायची आपल्याला, कारण साखर आणि किंवा ते लिंबू सत्वाचे खडे लवकर विरघळत नाही, तर त्यामुळे पहा आता मी हे तीन चमचे टाकते, कारण जास्त आंबटही खाल्ल्या जात नाही. हे पहा, हे पिठी साखर केलेली आहे. हे सगळं मिक्स करून घेऊ. आणि पहा त्याच्यात पाणी टाकायचं आहे थोडं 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 टाकायचं आहे, कारण एकदम टाकल्यानंतर गोळे गोळे व्हायची जास्त शक्यता असते. किंवा हे सगळं मिश्रण तुम्ही याच्यात पाणी टाकून मिक्सरच्या भांड्यात टाकून ते फिरूनही घेऊ शकता, पण मला त्याच्यापेक्षा हेच सुटेबल वाटतं. आणि थोडंसं आपण पंधरा मिनटं रेस्ट करायला ठेवलं तर याच्यातील सगळे गोळे हे निघून जातात. पहा, हे तर आपल्याला साधारण हे अर्धी वाटी ग वाटी गच्च भरून घेतलं होतं पाणी, अर्धी वाटी पाणी लागलेलं आहे आपल्याला. आणि हे आपण रेस्ट करायला ठेवलं ना दहा मिनटं तरी, आता ते अजून पातळ होतं, त्याच्यामुळे पाणी खूप काही असं टाकायचं नाही त्याच्यात, किंवा एकदम कमी नको.
आणि थोडंसं तुम्हाला जर वाटत असेल आंबट गोडचा प्रॉब्लेम वाटत असेल तर थोडंसं पीठ हातावर घेऊन टेस्ट घेऊ शकता की हे कसं आहे, आंबट आहे का गोड आहे. याच्यामध्ये हिंग, थोडासा हिंग टाकायचा. जड असतं बेसनही पचायला जड असतं, हिंग वगैरे टाकलं ना त्याच्यामुळे. मग आता हे सगळं मी झाकून रेस्ट करायला ठेवून द्यायचं आहे आपल्याला पाच दहा मिनटं तरी. तोपर्यंत इकडे गॅसवर पाणी वगैरे ठेवून देऊ. असा मोठा गंज घ्यायचा आहे आपल्याला. आता मी या डब्यामध्ये ढोकळा लावणार आहे, तर असा मोठा गंज द्यायचा आणि त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे, रिंग ठेवायची. आता झाकण ठेवू आपण, पाणी चांगलं गरम होऊ देऊ. तोपर्यंत पहा मी आता ह्या अशा डब्याला तेल लावून घेतलेलं आहे, या चिटकू नये म्हणून. आणि असे एकाच डायरेक्शनने फिरवायचं आहे, किंवा असं किंवा असं करून फिरवायचं नाही, कारण त्याच्यामुळे जाळी ही व्यवस्थित येत नाही. आणि पहा तुम्हाला तेव्हा दाखवलं ना की पो पीठ कसं आपलं थोडंसं घट्ट होतं. आता हे पीठ अशा प्रकारे पाहिजे, एकसारखी धार पडत गेली पाहिजे. पाणी लागलेलं आहे आणि बेसन तर वाटी गच्च भरून घेतलेलं होतं. यायची अजून खळखळ खळखळ उकळी येऊ द्यायला लागेल. तर उकळी आलेली आहे, झाकण ठेवलं त्याच्यामुळे लवकर उकळी आलेली आहे. आणि आपण आता हा ढोकळा टाकूया डब्या. पहा हा सोडा साधारण अर पाऊण चमचाच सोडा आहे. आणि पहा सोडा आता टाकू याच्यात. त्याच्यानंतर थोडंसं आपण पाणी टाकू याच्यावर ॲक्टिव्ह होण्यासाठी. हा बघा आता, आता बघा असं पूर्ण फिरून घ्यायचं व्यवस्थित, नाही तर मग सोडा जिथे राहिला तिथं हळदीचं तुम्हाला लाल रंगच दिसणार जास्त. मला असं वाटतं थोडंसं एक चमचा पाणी घालावं याच्यात. पहा आता, पहा आता हे सगळीकडून झालेलं आहे. हा आता ह्याच्यामध्ये टाकून देऊ आपण हे पीठ. लवकर लगेच टाकायचं, आपण सोडा टाकला आणि थोड्या वेळाने टाकू असं वेळ लावता येत नाही, त्याच्यामुळे मग जाळी कमी येते खूपच. आता हा असं दाब आपटायचं थोडंसं, म्हणजे व्यवस्थित बसतो सगळीकडून. ते हा बघा आता पाणी किती उकळी आलेलं आहे याच्यात. आता हा ढोकळा व्हायसाठी ठेवून देऊ. आणि याच्यावर आपल्याला वजन ठेवायचं आहे काही, कारण वाफेने झाकण उडालं नाही पाहिजे वर. आणि बरोबर पाच पाच मिनटं झाल्यानंतर, पाच सहा मिनटं झाल्यानंतर स कारण जी वाफ असते त्याचं अशी वाफेचं पाणी पडायची त्याच्यात ढोकळ्यात शक्यता असते, म्हणून काढून पाहायचं आणि पुन्हा झाकण ठेवायचं आहे. हा ढोकळा लावला होता, आता सात मिनटं झालेले. आता बघू उघडून आपण, आणि त्याच्यातले जे वाफ आहे, वाफेचं पाणी आहे ते काढू. बघा आता तुम्हाला दाखवते, हे पहा बघा. आणि हे आता जेव्हा हे पूर्ण साईड सोडल ढोकळा तेव्हा समजायचं की आपला ढोकळा हा झालेला आहे. अजून हा ढोकळा थोड्या वेळ होऊ द्यायचा आहे आपल्याला.
साईडचे सगळे काठ सोडलेले आहे. असं साईडनी मध्ये नाही हे करायचं, त्याची थोडीशी वाफ पडली म्हणून इथे हे झालं असं. हे पहा पहा हे असं बघायचं, चिटकत नाही आहे म्हणजे हा ढोकळा आता झालेला आहे. आणि आपण आता मस्त फोडणी करू, काढून ठेवून देऊ. काळी आलेली आहे ढोकळ्याला. आणि आपण आता हे तेल गरम करायला ठेवू. मोहरी, त्याच्यानंतर जिरं आणि पहा थोडासा हिंग आहे, हा आवडत असेल तर हिंग टाकायचा. त्याच्यानंतर याच्यात लाल तिखट टाकते मी, हे तिखट पोरांना आवडतं हिरव्या मिरचीच्या ऐवजी. आणि याच्यात थोडं टाकायचं आपल्याला पाणी. ढोकळा जर आंबट वाटत असेल तर याच्यातच साखर, आपल्याला पीठ जास्त वाटलं तर याच्यामध्ये थोडी साखर टाकायची, पण मी काही टाकणार नाही साखर. आणि याच्यावर असा पसरून द्यायचा आहे, कारण हे पाणी थोडंसं हे टाकलं ना, कारण गिळायला आपल्याला असं घशाला गिळताना कसं जड नाही वाटत हा ढोकळा. मग मस्त याच्यावर खोबराही किसही टाकू शकता तुम्ही. पहा आता हा सगळा असा सगळीकडे स्प्रेड करून द्यायचा आहे मस्त. अशी हा अशी कोथिंबीर भरभरायची. आणि याची आता इतका स्पॉन्जी झालेला आहे हा, मी तुम्हाला दाखवते एक
डिश आपली.
जाऊ दे, एक एवढं बस होते ना हे हे पहा मी तुम्हाला दाखवते, इतका मस्त स्पॉन्जी झालेला आहे आणि टेस्टी झालेले आहे. जवळून दाखव पाहे बघा, हा असं लुसलुस झालेला आहे, मस्त टेस्टी झालेला आहे. आणि आता परीक्षक आहे माझा मुलगा अक्षय, अक्षयला दाखवते कसं झालेला आहे तर वाटतंय. चल हां चल
Okay, okay. And then there is no other anybody. Suppose there are
Yeah, we are having DynamoDB, we are having Postgres.
Postgres also will be same as S Q L, right? But the, the Dynamo will be a, will be a problem, I think.
Hmm.
Um, but okay, our generic query we should be able to.
असं हात कर ना,
Um,
फक्त खुना करून सांगितले खूप छान आहे म्हणून, एकदम मस्त झालेला आहे, म्हणजे त्यात काहीही कमी झालेलं नाही. अशाच प्रकारे ढोकळा करून पहा, बस झालं. सांगते कसं झालं, खरी सुनबाईची परीक्षा असते, सासूची सा स्तुती करते का पाहू आता कसं झालं का सांग ना,
अतिशय सुंदर झालेला, छान स्पंच आलेला आहे.
दाखव ना स्पॉन्ज. हा
खमंग खमंग ढोकळा झालेला आहे.
खरंच प्रामाणिकपणे सांग, काही चूक आहे का त्याच्यात?
नाही नाही, अजिबात नाही.
हो ना, ठीक आहे. सासू सुनबाईचं सर्टिफिकेट मिळाला म्हणजे परफेक्ट झाला ढोकळा माझा.